नमस्कार, Prakash on Basics वर आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग आणि आपण विज्ञानातल्या अनेक गोष्टींवर चर्चा करत आहे. आजपासनं एका नव्या विषयाकडे वळूया. मानवी शरीरात 30 ते 40 ट्रिलियन म्हणजे 30 ते 40 हजार अब्ज इतके सेल्स असतात. जगाच्या लोकसंख्येच्या 5-7 हजार पट इतकी संख्या आहे. खूप जास्ती संख्या आहे. आणि हे सर्व सेल्स मिळून एकच सजीव, त्या सगळ्यांची मिळून एकच प्रतिक्रिया, त्यांचं वागणं त्या सर्व सेल्सचं एकत्रित, परस्पर पूरक, सांघिक, एकमेकांना सपोर्ट करणार असं आहे. तरीही हे सर्व सेल्स वेगवेगळ्या प्रकारचे असतात, वेगवेगळी कार्य करणारे असतात, त्यांच्या गरजा वेगवेगळ्या असतात, त्यांच्या आयुर्मर्यादा वेगवेगळ्या असतात, पण ते सर्व एकत्रित परिणाम साधणारे असतात. यासाठी त्यांच्यात समन्वय असायला पाहिजे, अनेक गोष्टींची देवाणघेवाण असली पाहिजे, शेअरिंग असलं पाहिजे. कशाची? तर माहिती, ऊर्जा, अन्न, उष्णता, आयन्स, दळणवळण, दुरुस्ती, साफसफाई, वाढ, संरक्षण, प्रजनन या सर्व गोष्टी सगळ्यांनी एकत्रितपणे एक विचार दृष्टीने केल्या पाहिजेत. किती कॉम्प्लिकेटेड प्रोसेस आहे हे लक्षात घ्या. आणि हे अविरत अचूकपणे झालं पाहिजे. हे म्हणजे समजा सर्व पृथ्वी एक माणूस आहे, तर त्यातल्या प्रत्येक गोष्टीसाठी या सर्व गोष्टी सतत अचूकपणे अविरत करता आल्या पाहिजे. म्हणजे ही संस्था, ही देवाणघेवाणाची संस्था किती क्लिष्ट, जिकिरीची आणि चांगली असली पाहिजे हे लक्षात घ्या. आणि असा एक मानव, त्याच्यात ही संस्था, अशा अनेक मानवांमध्ये प्रत्येकात आपापली व्यवस्था.
किती सर्व कॉम्प्लिकेटेड आहे याचा विचार करा. आपल्या मज्जासंस्थेद्वारे विजेच्या इम्पल्समुळे माहिती कशी दिली जाते एका ठिकाणा मेंदूकडनं बाकीच्या भागाला किंवा परत, याची चर्चा काही प्रमाणात मी पूर्वी केलेली आहे. अतिशय वेगाने मिलीवोल्टच्या इम्पल्सेस सारखी पोटॅशियम, सोडियम, क्लोरीन, मॅग्नेशियम यासारख्या आयन्सच्या साहाय्याने ॲक्शन पोटेन्शियल बदलून हे तरंग विजेचे मिलीवोल्ट्स निर्माण होतात आणि त्यांनी ही संवेदना मेंदूपासून शरीराच्या विविध भागांपर्यंत आणि परत येत असते. हे थोडक्यात, पण मी याची चर्चा पूर्वी तुमच्याशी केलेलीच आहे. पण आपला देह खूप मोठा आहे. ॲव्हरेज माणूस हा 50 ते 100 किलोच्या मध्ये, उंची 4 ते 6 फुटाच्या दरम्यान. आणि हा प्रत्येक सेल जो असतो आपल्या शरीरातला हा नॅनोग्रॅम्स म्हणजे 1 अब्जांश ग्रॅमचा भाग इतका लहान असतो. आणि साईज म्हणाल तर 10 ते 30 मायक्रॉन्स इतका त्याचा साईज असतो. आणि मग ते आणि एवढा मोठा देह म्हणजे यांच्यातला परस्पर संबंध आणि एकमेकांशी कोऑर्डिनेशन किती जास्ती प्रमाणात असायला पाहिजे. मग त्या सर्वांना अन्न, ऊर्जा आदीचा सतत पुरवठा करणं किती किचकट असेल हे लक्षात घ्या. यासाठी वापरली जाते ती अतिगुंतागुंतीची रक्ताभिसरण संस्था आणि यासाठी वापरलं जातं ते द्रव माध्यम म्हणजे रक्त. अति महत्वाचं. आजपासून या रक्ताची बेसिक माहिती मी सांगणार आहे. त्याचे आपण 2-3 तुकडे पाडूया. अर्थात यातले काही इंग्रजी शब्द आहेत ते मी आहे तसेच वापरणार आहे. मुळात रक्त काय करतं याची चर्चा आपण आज करूया. मग रक्तात काय घटक असतात आणि त्याचा परिणाम कसे होतात हे पुढच्या 2-3 भागात बघूया.
काय करतं रक्त, काय करतं, कार्य काय त्याचं? तर त्यातलं सगळ्यात महत्वाचं कार्य रक्ताचं म्हणजे ट्रान्सपोर्ट आणि डिस्ट्रीब्युशन, ने आण आणि वितरण हे रक्ताचं सगळ्यात प्रमुख कार्य आहे. काय काय न्यायचं आणि काय नाही न्यायचं, सर्व प्रकारचे पोषक घटक, द्रव्य पदार्थ योग्य ठिकाणी पोचवणं, जिथनं निर्माण होत असते तिथपासनं त्या त्या पेशींपर्यंत किंवा त्या टिश्यूजपर्यंत, त्या मसल्सपर्यंत पोचवणं. काय काय? ऑक्सिजन जो बाहेरनं आत आलेला आहे, डिफ्युजन प्रोसेसनी अल्व्हिओलायच्या द्वारे, कॅपिलरीजच्या द्वारे आपल्या लंग्समध्ये जमा होतो. खूप पूर्वी मी याच्याबद्दल सांगितलं होतं. आणि मग तिथनं हृदयात जाऊन मग शरीराच्या वेगवेगळ्या भागात हे ऑक्सिजन हिमोग्लोबिनच्या द्वारे पोचवला जातो. अन्न घटक आपल्या जठरात अन्न एकदा पचन झालं त्याचं, आपण पचनाची व्यवस्था कशी असते ते बघितलं होतं. तर त्याच्यातनं ज्या ज्या गोष्टी निर्माण होतात त्या प्रथिनं, कर्बोदकं, proteins, carbohydrates, minerals, vitamins, salts, नंतर ग्लुकोज हे सगळ्यात महत्त्वाचा भाग, अमिनो ॲसिड्स, फॅटी ॲसिड्स हे सर्व अन्नातनं शोषून घ्यायचे आणि रक्ताद्वारे शरीरातल्या वेगवेगळ्या भागांना लागतील तसे पुरवायचे. हा रक्ताचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. या अन्नांपैकी काही गोष्टी म्हणजे काही अमिनो ॲसिड्स आणि फॅटी ॲसिड्स ही लिव्हरमध्ये तयार होतात, अन्न घटकातूनच तयार होतात, काही डायरेक्ट असतात. तर यांना तिथनं तिथनं घ्यायचं आणि योग्य ठिकाणी पोचवायचं, ते काम पण रक्ताचंच अर्थात असतं. या सर्व सेल्समध्ये ह्या अन्नाचं विघटन करतात, तुकडे पाडले जातात आणि त्यातनं ऊर्जा बाहेर पडते आणि ही ऊर्जा हे सेल्स स्वतःसाठी वापरतात. मायटोकॉन्ड्रियॉन वगैरे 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 गोष्टी वापरून ती ऊर्जा बाहेर काढली जाते. तुकडे पडलेला भाग हा वाया म्हणजे वेस्ट आहे, मग तो तिथेच राहून चालणार नाही, तो परत नेला पाहिजे. मग काय काय असतं या वेस्ट प्रॉडक्ट्समध्ये? तर कार्बन डायऑक्साईड तयार होतो, पाणी असतं, युरिया असतो, लॅक्टिक ॲसिड असतं, ही सर्व वेस्ट प्रॉडक्ट्स असतात. मग त्यांचा निचरा करणं, ते बाजूला काढणं, ते रक्तातनं घेऊन जाणं हे रक्ताचंच काम आहे.
आणि मग ते हे सर्व आले ते आणि जाणार ते, हे सर्व रक्तात सोल्युबल असले पाहिजेत, रक्ताद्वारे वाहनक्षम असले पाहिजेत, तरच ते नेता येतील, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे त्या प्रकारची त्यांची रचना असली पाहिजे. आणि मग ही सर्व नेण्याची जबाबदारी ही रक्ताचीच. मग हे रक्त हे सर्व वाहून आणतं आणि किडनीत आणतं. मग किडनीमध्ये ते फिल्टर केलं जातं, त्यातनं वेस्ट काढून रक्त शुद्ध केलं जातं. आणि मग हे शुद्ध झालेलं रक्त परत सर्क्युलेशनसाठी हृदयाकडे धाडलं जातं आणि मग ते परत वापरलं जातं. ही प्रक्रिया अविरत मरेपर्यंत चालू असते. साफसफाई, परत धाडणं. हे साफसफाई जर बंद झाली म्हणजे किडनी फेल्युअर, मग हे रक्त शुद्ध होणार नाही. मग काय करायचं, तर यांत्रिक पद्धतीने हे रक्त आजकाल शुद्ध करण्याची प्रक्रिया आपल्याकडे तयार झालेली आहे. जुन्या काळी हे शक्यच नव्हतं, लोक वर जायचे. आता डायलिसिस या पद्धतीने हे रक्ताचं शुद्धीकरण बाहेर केलं जातं आणि ते रक्त परत शरीरात सोडलं जातं आणि मग ते चक्र परत सुरू होतं. हे झालं पहिलं प्रमुख कार्य. पण एवढंच आहे का, आणखीनही कितीतरी महत्वाचे काम आहेत. तापमान आणि pH चं नियंत्रण हे रक्ताचं दुसरं महत्वाचं कार्य. शरीरातल्या सर्व रासायनिक प्रक्रिया या विशिष्ट तापमानालाच सर्वोत्तम काम करतात. मानवी शरीरात हे तापमान 36.5 डिग्री सेल्सिअस किंवा 96-97 डिग्री फॅरनाईट इतकं असतं. त्यामुळे शरीरात सगळीकडे तापमान हे एवढंच ठेवलं तरच या सर्व प्रक्रिया व्यवस्थित चालणार आहेत. त्यामुळे जिथे उष्णता असेल तिथनं वहन करून ही त्या त्या ठिकाणी पोचवण्याचं काम हे रक्ताद्वारे केलं जातं. आपल्या अंगाची टोकं असतात आणि बाहेर थंडी असते. थंडीत शरीराची टोकं गार पडतात. नाक, कान, बोटं, पायाची बोटं इतकी गार पडतात की ती बंद पडतात आणि कधीच काम करू शकत नाहीत. फ्रॉस्ट बाईट असं त्यांना म्हटलं जातं.
सायबेरियासारख्या अति थंड ठिकाणी, तुम्ही नाव ऐकलं असेल तर याकुस्क नावाचं सगळ्यात जगातलं थंड ठिकाण, -65 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान तिथे खाली जातं. मग अशा ठिकाणी जर तुमची बोटं, हात पाय उघडे राहिले किंवा नाकाचे टोक उघडं राहिलं किंवा कान उघडे राहिले तर काही वेळाने ते गोठून जातात आणि ते एकदा गोठून गेले की ते परत कधीही दुरुस्त होऊ शकत नाही. मग ते झाकून ठेवायचे तरी गार पडतात. मग त्यातनं जे रक्तप्रवाह वाहत राहतो त्याच्यामुळे शरीरातली ऊर्जा, उष्णता तिथपर्यंत पोचवली जाते. त्यामुळे गार पडणाऱ्या गोष्टी वॉर्म किंवा गरम केल्या जातात आणि त्यांचं कार्य आहे तसंच व्यवस्थित चालू राहतं. सियाचीन सारख्या ठिकाणी उत्तम संरक्षक कपडे दिले जातात, पण तरी थंडी एवढी असते की बोटं किंवा हातपाय टोकाचे भाग झडून जाऊ शकतात. मग ह्या रक्तप्रवाह जर आतनं चालू राहिला व्यवस्थित तरच ही उष्णता सगळीकडे वाहून नेता येते. ह्याचं उलटही होऊ शकतं. खूप ऊन पडलंय तर डोकं तापतं, मग तापलं डोकं की ते बिघडणारच आहे. मग रक्तप्रवाह वाढवून यातली उष्णता कमी केली जाते. आपल्या शरीरातला सगळ्यात जास्त ऑक्सिजन वापरणारा भाग म्हणजे आपला मेंदू. 25% ऑक्सिजन मेंदू वापरतो. त्यामुळे उष्णता वाहून नेणं, सतत ऑक्सिजनचा पुरवठा करत राहणं मेंदूला, हे तापमान सारखं ठेवून केलं पाहिजे, नियंत्रित केलं पाहिजे. हे काम रक्ताद्वारे केलं जातं. आता ते पुढचा शब्द मी वापरला तो pH. एखाद्या द्रव माध्यमात H ions किंवा OH आयन्सची किती कॉन्सन्ट्रेशन लेवल आहे हे सांगणारा आकडा म्हणजे pH. एखादी गोष्ट आम्ल आहे किंवा अल्कली आहे, म्हणजे ऍसिड आहे का बेस आहे का न्यूट्रल आहे, हे ठरवणारा अंक म्हणजे हा pH. Acids म्हणजे आम्ल असतील तर ती संख्या 7 पर्यंत असते. 7 म्हणजे न्यूट्रल आणि 7च्या वर 14 पर्यंत हे अल्कली किंवा अल्कलाईन मटेरियल्स असतात.
आपलं रक्त जे असतं त्याचा pH हा 7.3, 7.35च्या दरम्यान असतो. म्हणजे ते मुळात अल्कलाईन असतं. त्यामुळे रक्त आपल्याला असं ते बुळबुळीत लागतं हाताला. त्याचं कारण आहे that soapy touch हा अल्कलाईन माध्यमांचा एक कॅरेक्टरिस्टिक आहे. त्यामुळे आपलं रक्त हे 7.35 pH इतकं असतं. पण शरीरातल्या वेगवेगळ्या भागात अनेक कार्य चालू असतात, तिथे pH वेगवेगळा असू शकतो. तो तो म्हणजे पोटात जठराग्नी जो आपण म्हणतो तिथे हायड्रोक्लोरिक ॲसिड असतं आणि युरिनमध्ये किंवा जे टॉक्सिन्स येत असतात रक्तातून बाहेर काढणारे, त्यांचंही pH हे खूप वेगळं असू शकतं. त्यामुळे ते रक्तानी ते pH आहे ते मेंटेन करणं हे एक अतिशय महत्वाचं काम रक्ताकडे असतं. मग त्यातलं पाण्याचं प्रमाण वाढवायचं किंवा अल्कलाईन नेचर बदलायचं, या सर्वामुळे किंवा युरिया वगैरे सारखे ॲसिड्स असतील तर ती फिल्टर आउट करायची. या सर्व प्रक्रियांमुळे शरीराचं pH हे योग्य प्रमाणात आणि बॅलन्स्ड ठेवणं हे रक्त काम करतं. कारण pH बदललं की आयन्सची संख्या बदलणार आहे आणि आयन्स बदलले की केमिकल रिॲक्शन्स बदलणार आहे आणि मग त्या विचलित झाल्या की सर्व गाडा घसरणीला लागतो. त्यामुळे ह्या pH वर ताबा ठेवणं आणि तापमानावर ताबा ठेवणं हे रक्ताचं एक आणखीन एक महत्वाचं काम आहे. आता तिसरं, संरक्षण करायचं. कोणाचं? तर मुळात स्वतः रक्ताचंच संरक्षण करणं, म्हणजे प्रिव्हेन्शन अँड प्रोटेक्शन करणं. आणि ह्याच्यासाठी जे रक्तात गुठळ्या तयार करणं, याला कोॲग्युलेशन असं म्हणतात. समजा एखादी जखम झाली, रक्त वाहत राहिलं, गेलं वाहत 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 गेलं, संपलं, रक्त संपलं, सर्व प्रक्रिया बंद, जीवन समाप्त. मग बाहेर पडणार रक्त ताबडतोब थांबवलं पाहिजे. ते थांबवलं नाही तर ते वाहून जाईल. म्हणून हवेशी संपर्कात आल्याबरोबर त्याच्यावर रासायनिक प्रक्रिया सुरू होते रक्तावरच, त्याच्या गुठळ्या तयार होतात आणि ती जागा, तो ब्रेक जो असेल तो सील होतो. कशा पद्धतीने आणि त्यातल्या काय प्रोसेस आहे हे मी नंतर रक्ताच्या बाकीच्या गोष्टी सांगेन तेव्हा सांगेन. आता ते रक्त तिथे गोठतं आणि गोठतं म्हणजे गुठळ्या तयार होतात आणि जखम भरते, खपली धरते आणि संरक्षक भिंत तयार केली जाते. हे लक्षात घ्या. ही भिंत झालीच नाही रक्त वाहत राहतं. म्हणजे जखम जर कापलेला आहे आणि पाण्यात हात धरून ठेवला तर वाहत राहील रक्त.
काही कीटक असतात तसे जळवा, ज्यांच्यात अशी रसायनं असतात ज्यांनी ही गोठण्याची प्रक्रियाच थांबते. त्यामुळे त्यांचं ते जखम केली की ते रक्त सतत वाहत राहतं. निसर्गाचं प्रत्येक गोष्टीला वेगळं आणि वेगळ्या प्रकारचं उत्तर ही असतं हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग हे सर्व रक्ताभिसरण होण्यासाठी या ज्या नळ्या आहेत बारक्या बारक्या, त्यांना आर्टरीज, वेन्स आणि कॅपिलरीज असं म्हटलं जातं. त्याच्याशिवाय हे माध्यम, हे द्रव पदार्थ इकडनं तिकडे जाणारच नाही. आणि त्यात तुटलं तर ते दुरुस्त करायला त्यातनंच येणारं रक्त वापरून दुरुस्ती केली जाते. आणखीन एक भाग आहे आणि तो म्हणजे आपल्यावर अनेक गोष्टींचा हल्ला होऊ शकतो. मानवी हल्ला वगैरे वेगळी गोष्ट आहे, पण बॅक्टेरिया, फंगस, व्हायरसेस या सर्वांमुळे अनेक शरीरातल्या प्रक्रियांवर हल्ला होऊ शकतो. जखमा झाल्या की ते चिघळतात, म्हणजे हा हल्ला कुठेतरी झालेला आहे आणि ते इन्फेक्शन सुरू होतं. मग याला प्रतिरोध केला पाहिजे. या आक्रमणाला विरोध करणं यासाठी लागणारं जे माध्यम आहे ते पुरवणं हे काम रक्त करतं. इन्फेक्शन वर मात करण्यासाठी आपल्या शरीरात पांढऱ्या कोशिका म्हणजे WBC चे सेल्स असतात किंवा अँटीबॉडीजचे सेल्स असतात. हे विशिष्ट सेल्स वेगवेगळ्या ठिकाणी तयार होत असतात. मग जिथे हा हल्ला झाला असेल, जिथे इन्फेक्शन असेल, तिथे रक्ताद्वारे हे पोचवले जातात आणि मग तिथे युद्ध होऊन त्यांना आक्रमण थोपवलं जातं. यात मरणं सहज शक्य आहे अनेक गोष्टी. मग त्यांचं वहन करून नेणं, नवीन सैनिक आणून तिथे उभं करणं, हे कामही रक्तच करत असतं. त्यामुळे प्रत्येक वेळेस जखम झाली किंवा इन्फेक्शन झालं तर तिथला रक्तप्रवाह त्या प्रमाणात तसा तसा बदलत जातो आणि त्या इन्फेक्शनवर ताबा मिळवला जातो. आता आणखीन एक अति महत्वाची गोष्ट, आपलं शरीर काय आहे तसंच राहत नाही, सतत बदलत असतं, वाढ होत असते, बदल होत असतात, मानसिक बदल होत असतात, शारीरिक बदल होत असतात, काही रोजच्या रोज होत असतात, काही महिन्यांनी, काही वर्षांनी होत असतात. या अनेक प्रक्रिया वेळोवेळी चालू करणं, बंद करणं, त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं याच्यासाठी काही रसायनं लागतात. त्या रसायनांना हार्मोन्स असं म्हटलं जातं. एंडोक्राईन ग्लँड्स नावांच्या ग्रंथींमध्ये हे विविध हार्मोन्स तयार होतात आणि आपल्या शरीरात या सर्वांची एक वेगळी संस्था आहे ज्याला एंडोक्राईन सिस्टीम असं म्हटलं जातं. वेगवेगळ्या प्रकारची हार्मोन्स निर्माण करणं हे त्यांचं कार्य आहे. Pituitary, thyroid, parathyroid, pancreas, hypothalamus, ovaries, testes हे सर्व या एंडोक्राईन ग्लँड्स आहेत. याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स तयार होतात. म्हणून ते हार्मोन्स तयार होऊन उपयोग नाही, ती पाहिजे तेव्हा पाहिजे तिथे पाहिजे त्या प्रमाणात पाहिजे तेव्हा पोहोचवली पाहिजेत आणि परत आणली पाहिजेत किंवा काढून टाकली पाहिजेत. पिनियल ग्लँडमधनं येणारे किंवा ओव्हरीजमधनं येणारे किंवा थायरॉइडमधनं येणारे स्राव हे सर्व योग्य प्रमाणात ने आण करणं हे काम रक्ताचं आहे. त्यामुळे रक्ताने हे सर्व काम होतं. आपली वाढ, आपली झोप, आपलं प्रजनन, राग, लोभ, भीती, अंगावर केस येणं, बाकीच्या बदल होणं, हे सर्व नियंत्रित करण्याचं काम हे हार्मोन्स करत असतात. त्या सगळ्यांचा वाहक म्हणजे आपला जीवनरस, ते म्हणजे रक्त. यातल्या योग्य वेळी योग्य ठिकाणी स्राव पोचवले पाहिजेत आणि ते नंतर परत वाहून नेऊन किंवा नष्टही केले पाहिजेत. हे सर्व कार्य रक्ताद्वारे केलं जातं. काही हार्मोन्स इमर्जन्सी म्हणून लागतात, काही रोजच्या रोज लागतात, काही दर महिन्याला लागतात, काही आयुष्यात एकदाच लागतात, काही इमर्जन्सी म्हणून लागतात. नीट विचारून बघा, रोजच्या रोज झोप आली पाहिजे म्हणजे त्याच्यासाठीचं हार्मोन त्या त्या वेळेस योग्य प्रमाणात जर रक्तात मिळालं नाही तर झोप येणार नाही.
अन्नाची भूक लागणं हे सुद्धा तसंच आहे. प्रजनन प्रक्रियेसाठी लागणारे हार्मोन्स ही तशीच आहेत. ओव्हरीजचं सायकल हे दर महिन्याला होत असतं, त्याच्यासाठी लागणारी हार्मोन्स वेगळी आहेत. राग, लोभ, भीती, लोभ नाही पण भीती, ह्या राग आणि भीती यासाठी जे रिॲक्शन्स आपल्या होतात त्याच्यासाठी टेस्टोस्टेरोन किंवा बाकीच्या ज्या हार्मोन्स लागतात, हे सर्व त्या त्या वेळेस रक्तात उतरवणं हे त्या ग्लँडचं काम आहे. पण ते योग्य ठिकाणी पोचवणं आणि त्यांचा निचरा करणं नंतर हे रक्ताचं काम आहे. त्यामुळे हा खरं तर आपला जीवन रस आहे. आपली वाढ, आपलं मेटाबॉलिझम ह्या सर्वावर नियंत्रण करणारे जे द्रव पदार्थ आहेत त्यांचं वहन करण्याचं काम ही रक्त करत असतं. त्यामुळे हे अतिशय मोठं कार्य रक्ताकडे आहे. यासाठी काही प्रक्रिया पण असतात, त्याही लक्षात घेतल्या पाहिजेत. ऑस्मॉसिस किंवा डिफ्युजन हे खरं तर फिजिक्सचा भाग. मग याद्वारे गोष्टी सोडल्या किंवा काढल्या जातात रक्ताद्वारे. तो आजचा भाग नाही, त्यामुळे त्याच्याकडे मी येत नाही. आणखीन एक भाग आहे जो आजचा नाही, तो म्हणजे फ्लुइड डायनॅमिक्स, म्हणजे द्रव पदार्थ कसं कार्य करतात, त्यांच्या मागचं विज्ञान किंवा हायड्रॉलिक्स, हा सर्व भाग जो आहे हा फार किचकट आहे आणि तो रक्ताच्या बाबतीत जरी खरा असला तरी इथे त्याचं त्या दृष्टीने महत्व नाही, त्यामुळे त्याच्याकडे मी येत नाही. पण तेही कार्य रक्ताच्यात होत असतं. असं हे रक्ताचं कार्य, दळणवळण, ने आण करणं, अन्नाची, हार्मोन्सची, तापमानाची, pH, अशा अनेक गोष्टींवर नियंत्रण ठेवणं हे काम हे द्रव रूप आहे म्हणूनच करणं शक्य आहे, नाहीतर इकडनं तिकडे जाऊन परत येणं शक्यच नाही. असा हा आपला जीवन रस, त्याच्याशिवाय जगणं शक्य नाही. मी जी काय माहिती तुम्हाला सांगितली असेल, ते जर तुम्हाला आवडली असेल, त्याच्याबद्दल जमलं तर आणखीन वाचा, आपल्या मित्रपरिचितांना याच्याबद्दल सांगा. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे तुम्हाला पुढचं याच्यावरचं लेक्चर कधी आहे तेही लक्षात येईल. एवढंच नाही आहे खरं तर ब्लडमध्ये, रक्तात खरं घटक काय आहेत तेही समजलं पाहिजे आणि रक्तगट काय असतात तेही समजलं पाहिजे. या आणि बाकीच्या माहितीसाठी आपल्याला परत भेटायला पाहिजे. परत पुढच्या वेळेस याच्याबद्दल चर्चा करूया. तोपर्यंत.
प्रकाश जोगचा नमस्कार.